दोन मोटरसायकल समोरासमोर धडकल्या, दोन जण ठार, एक गंभीर जखमी. नंदुरबार रनाळे रस्त्यावर आज संध्याकाळी दोन मोटरसायकलींचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. नंदुरबार रनाळे रस्त्यावर दोन्ही मोटरसायकली समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाला. या सदर अपघातात दोन युवकांचा मृत्यू झाला असून एक युवक गंभीर जखमी झाला आहे. अपघात होताच नागरिकांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण केलं. तसेच पायलट हरीश गावित व डॉक्टर सागर नारकर यांनी सर्व अपघातग्रस्तांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात 108 रुग्णवाहिकेच्या माध्यमातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. सदर अपघातात वाहनांचे मोठे नुकसान झाले असून दोन युवकांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातात अपघातग्रस्तांची ओळख पटली नसून पोलीस ओळख पटविण्याचं काम करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.